जॅक्वस मोनाद हा फ्रेंच वैज्ञानिक ज्यांनी mRNA हा शब्द वापरला, तर त्याची देखील फिलॉसॉफी ऑफ सायन्स या विषयावरची झालेली जी व्याख्यानं होती इसवी सन 1968 आणि 1969ची, तर या व्याख्यानांवर एक पुस्तक प्रकाशित झालं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं चान्स अँड नेसेसिटी. हे जे टायटल आहे चान्स अँड नेसेसिटी, हे डेमोक्रिटसच्या एका व्याख्यानातून येतं. डेमोक्रिटस एक ग्रीक फिलॉसॉफर होऊन गेला ज्यांनी ॲटम हा शब्द सगळ्यात पहिल्यांदा पश्चिमेकडे वापरला. टॉम म्हणजे कट आणि ए म्हणजे नाही. जो कट होत नाही, जो smallest indivisible particle of matter आहे, तर त्याला ॲटम असं शब्द या डेमोक्रिटसनी वापरला होता. आणि नंतर जॉन डॉल्टननी त्याच्या ॲटॉमिक थिअरीमध्ये परत पुन्हा हा डेमोक्रिटसचा शब्द वापरला. आपल्याकडे भारतामध्ये ऋषी कणाद यांनी इसवी सनापूर्वी जवळपास 600 वर्ष हा शब्द सगळ्यात पहिल्यांदा वापरला होता. परमाणू, अणु, द्विअणुक, त्रिअणुक वगैरे वगैरे. तर मॅटरची एक असा पार्टिकल जो नंतर डिव्हाइड होत नाही, तो युनिट पार्टिकल आहे त्याचा. डेमोक्रिटसचं एक कोट आहे, एक वाक्य आहे. तो म्हणतो की हे जे विश्व आहे हे चान्स आणि नेसेसिटीजचं फळ आहे, त्याच्यापासून ते बनलेलं आहे. आणि या वाक्यातलं चान्स अँड नेसेसिटी हे मोनादच्या पुस्तकाचं नाव आहे. जेनेटिक्समध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोबॅबिलिटीज शिकतो. मेंडेलिझम जर आपण बघितलं, क्लासिकल जेनेटिक्सची सुरुवात, <clears throat> तर स्टॅटिस्टिकल फॉर्ममध्ये त्यांनी त्याचे निकाल मांडले, त्याचे रिझल्ट्स मांडले.